ते तर काय म्हणता विदर्भाचे पोट्टे हो, कसे आहात तुम्ही? तर काहीच आत्ताचा टाईम होत आहे रात्रीचे एक वाजत आहे सध्या आणि माझ्या दिमागात सुचला की मी ब्लॉग काढू. तुम्हाला माझे शंभर फॉलोअर्सपर्यंत ती जनरली शेअर करू. तर मला जनरली माझे स्वतःची जनरली शेअर करायला आवडतं. तर भावांनो, झिरोपासून तर शंभरपर्यंत माझी मी जनरली कंप्लीट केली आहे. Thank you so much भावांनो, तुम्ही शंभर फॉलोअर्स लवकरात लवकर कंप्लीट करून दिले आणि मला विश्वास आहे की शंभर लवकर हजार पण होतील. सोय थोडी तब्येत खराब आहे, त्यामुळे मी जास्त वेळ बोलू नाही शकत आणि रात्रीचा एक वाजला आहे. आजी आजोबा झोपून उठले, बाथरूम भरायला येतोय, त्यामुळे मी हळूहळू बोलत आहे. बाकी माझी थोडी तब्येत पण खराब होती, तरी मी ब्लॉग्स डेली टाकत आहे, पण तुमचा रिस्पॉन्स झिरोच्या बरोबर आहे. ओके, सो तर भावांनो, मी I think दोन हजार पंचवीसमध्येच दोन हजार पंचवीसमध्ये I think उन्हाळ्यामध्ये मी मे महिन्यात माझे यूट्यूब आपलं इन्स्टा पेज ओपन केलं मिनी ब्लॉग्स. तेव्हा माझे झिरो झिरो फॉलोअर्सपासून मी तर आता शंभर फॉलोअर्सपर्यंत आलो. बाकी तुम्ही सपोर्ट दाखवा, लवकर लवकर ते हजार फॉलोअर्स पण करून टाका. शंभर फॉलोअर्स म्हणजे माझ्यासाठी तर खूप आहे, कारण की मी झिरोपासून ते सुरुवात शून्यातून वर येण्याचा प्रयत्न करतो आणि मला माहिती आहे की एक दिवस लवकरच होईल, हजार पण होईल, एक लाख पण होईल, दहा लाख पण होईल, बाकी एक करोड पण होईल. बाकी तुमचा सपोर्ट खूप आवश्यकता आहे भावांनो. मला असं वाटतं की मी केव्हा माझ्या आईचे स्वप्न पूर्ण करून देतो, कारण की माझ्या आईने माझ्यासाठी खूप दुःख घेतले आणि मला आता माझ्या आईसाठी काहीतरी करायचं आहे. ओके, सो बाकी भावांनो, यूट्यूबवर मी याचे दो यूट्यूबवर मी याचा फुल पार्ट टाकणार उद्या. यूट्यूब चॅनलची लिंक कमेंट बॉक्समध्ये पिन आहे आणि इंस्टाग्रामवर दोन पार्ट येईल, कारण की एका ब्लॉगमध्ये पूर्ण असंभव. ओके, कारण इंस्टाग्राममध्ये एकशे तेरा मिनिटच्या वर रील्स पोस्ट करता येतं, पण लोकांना बोरिंग वाटतं, त्यामुळं नेक्स्ट पार्टसाठी कमेंट करा, मी नेक्स्ट पार्ट टाकू येणार. ओके, सो मी मे महिन्यात माझं इंस्टाग्राम पेज चालू केलं होतं आणि व्हिडिओ टाकणं चालू केलं तर समजत पण नव्हतं. माझे स्वतःचे मित्र मला सपोर्ट करत नव्हते, आत्ता पण करत नाही, असं नाही करत नाही, मजा घेते पुढे काय करत आहे असं चिडवते आली ती. सो आम्हाला ब्लॉगमध्ये घ्यायचं नाही एकदा, आता जाऊ मी नाही बोलत, पण सोडा, ज्याचे कर्म त्याच्या भाषे. ओके, सो बाल केलं टाकलं. ओके, तर भावांनो, असा काही मी केलं होतं तेव्हापासून आता शंभर फॉलोअर्स कंप्लीट झाले आणि thank you so much guys की शंभर फॉलोअर्स कंप्लीट झाले, लवकर ते हजार पण होतील, मला गॅरंटी आहे. ओके, तर भावांनो, असं काही झालं होतं आणि केलं शंभर फॉलोअर्ससाठी thank you so much. बाकी या व्हिडिओमध्ये नाही बोलू शकत, बाकी पुढच्या व्हिडिओमध्ये बोलू. बस आजसाठी एवढंच. यवतमाळच्या पोट्टे हो, बाकी फॉलो नसेल केले तर फॉलो करून जा आणि पार्ट टूसाठी कमेंट करा की मी याचा पार्ट टाकू या नाही टाकू. हे फक्त तुम्हाला एक ट्रेलर होतं की दाखवसाठी की मी याचा पार्ट टाकू या नाही टाकू. तर काहीच जा आणि कमेंट बॉक्स ओपन आहे, कमेंट बॉक्समध्ये टाका. चॅनलला फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नाही केलं यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सपोर्ट टाका तुमच्या लहान भावाला. आपला मराठी माणूस समोर गेला पाहिजे. मला माझी ते भावना आहे, पण तुमच्या ऐकणी मला ओके. तर काहीच बघू आधी समोर काय होतं, किती कठीण परिस्थिती आहे. So I hope you enjoy this video. Make your subscribe my YouTube and Insta page. So मिलते हैं नेक्स्ट वीडियो में. बाय.